नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. चंपाषष्ठीला देवाला वांग्याचे भरीत व बाजरीची भाकरी किंवा रोडग्याचा नैवेद्य केला जातो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बाजरीचा रोडगा व वांग्याच्या भरताची रेसिपी पाहणार आहोत. त्याआधी अजूनही आपण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भरीत करण्यासाठी इथे छोट्या आकाराची पाव किलो वांगी घेतलेली आहेत. सर्वात प्रथम या वांग्याचे देठ काढून घेऊया. तुम्ही भरतासाठी देठासकटही वांगी वापरू शकता, परंतु देठ ठेवल्यामुळे वांगं चांगलं शिजलं जात नाही. तर सर्व देठ काढून झाल्यानंतर एका वांग्याचे दोन भाग होतील एवढे काप कट करून घेतलेले आहेत. इथे छोटीच वांगी असल्यामुळे एका वांग्याचे दोनच भाग केलेले आहेत. तसेच वांगी काळी पडू नयेत म्हणून पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. आपल्याला ही वांगी चांगली वाफवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे गॅसवरती एक लोखंडी तवा गरम करत ठेवलेला आहे. तव्यामध्ये एक चमचा तेल सोडून घेऊया व वांग्याच्या सर्व फोडी या तव्यामध्ये घालून घेऊया. हे वांग्याचे काप आपल्याला एकदम मंद आचेवरतीच वाफवून घ्यायचे आहेत. आता यावरती झाकण ठेवून प्रत्येक दोन मिनिटांसाठी वांगे वाफवून घ्यायचे आहेत व दोन मिनिटांनंतर वांगे उलट्या बाजूनेही उलटून घ्यायचे आहेत. ही वांगी चांगली शिजण्यासाठी जवळपास सात ते आठ मिनिटे लागलेली आहेत व प्रत्येक दोन ते तीन मिनिटांसाठी नंतर मी हे वांग्याचे काप उलटपालट करून घेतलेले आहेत. वांग्याचे काप पंच्याहत्तर टक्के शिजल्यानंतर यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया व परत तव्यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी वांगे चांगले शिजू देऊयात. या भरतासाठी तुम्ही लाल चटणीऐवजी हिरवी मिरची वापरणार असाल तर इथे तुम्ही वांग्याबरोबरच हिरवी मिरचीही यामध्ये वाफवून घेऊ शकता. सात ते आठ मिनिटांनंतर इथे वांगं चांगलं शिजलेलं आहे. इथे वांगं चांगलं शिजले आहे की नाही पाहण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला देठाची बाजी बाजू अशी दाबून बघायची आहे. ही भरीत करण्याची पद्धत एकदम सोपी व सुटसुटीत पद्धत आहे. वांग्याचे काप खूप जास्त गरम असल्यामुळे इथे मी पावभाजीचा जो स्मॅशर असतो त्याने असे स्मॅश करून घेत आहे. तर अशा प्रकारे इथे आपल्याला वांग्याचे काप चांगले स्मॅश करून घ्यायचे आहेत. आता हे भरीत परतण्यासाठी इथे कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घालून घेऊया. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेऊया. तुमच्याकडे जर कांद्याची पात उपलब्ध असेल तर तुम्ही इथे कांद्याऐवजी कांद्याच्या पातीचाही इथे वापर करू शकता. आपल्याला हा कांदा ब्राऊन रंग येईपर्यंत न परतता किंचितसा मऊ होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. कांदा पटकन मऊ होण्यासाठी यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया व कांदा परत एकदा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे कांदा किंचितसा मऊ झालेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, एक चमचा कांदा लसूण चटणी घालून हे सर्व पदार्थ चांगले परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये स्मॅश करून घेतलेले वांग्याचे भरीत घालून घेऊया. आता हे भरीतही दोन ते तीन मिनिटांसाठी चांगले कांद्यामध्ये परतून घ्यायचे आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. तर अशा प्रकारे इथे झटपट व सो साध्या सोप्या पद्धतीने तयार होणारे वांग्याचे भरीत रेडी झालेले आहे. आता आपल्याला नैवेद्यासाठी दुसरा प्र पदार्थ लागणार आहे बाजरीचे रोडगे. तर बाज बाजरीचे रोडगे करण्यासाठी इथे ताटामध्ये एक वाटी बाजरीचे पीठ चाळून घेऊया. पीठ चाळून घेतल्यानंतर यामध्ये थोडे थोडे पाणी वापरून एक सैलसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बाजरीचे रोडगे करण्याऐवजी बाजरीची भाकरी केली तरीही चालू शकते. हे पीठ एकदम नवीन आहे, तसेच एकदम बारीक असल्यामुळे मी इथे थंडच पाण्याचा वापर केलेला आहे पीठ मळण्यासाठी. एकदम मऊसूद असे पीठ मळून घेतल्यानंतर याचे सात लिंबाच्या आकाराचे गोळे तयार करून घेऊया. छोटे छोटेच आपल्याला रोडगे लागणार आहे, त्यामुळे मी ते छोटेच गोळे तयार करून घेतलेले आहेत. हे पीठ चांगलं मळून घेतलेलं असल्यामुळे या गोळ्यांना अजिबातही क्रॅक्स गेलेले नाहीत. आपण इथे भाकरी न करता रोडगे करणार आहोत व रोडगे अशा प्रकारे हातावरती थापून केले जातात. हाताला रोडगे चिकटू नयेत म्हणून इथे थोडंसं बाजरीचं पीठही घेतलेलं आहे. रोडगे थापत असताना खूप जास्त पीठ या रोडग्यांना लावायचं नाही. तर अशा प्रकारे मी इथे एक रोडगा थापून घेतलेला आहे. आपण ज्याप्रमाणे भाकरी एकदम पातळ करतो त्याप्रमाणे इथे ब रोडगे करायचे नाही, थोडेसे जाडसर असे रोडगे करून घ्यायचे आहेत. सर्व रोडगे करून झाल्यानंतर आता हे रोडगे भाजून घेऊया. तर इथे तवा चांगला गरम झालेला आहे, यामध्ये दोन रोडगे टाकून घेऊया. जेवढे बसतील एवढे रोडगे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. हे रोडग्यांना आपल्याला पाणी लावायचं नाही, तसेच दोन मिनिटांनंतर हे रोडगे उलटून घ्यायचे आहेत. आपल्याला हे रोडगे मध्यम आचेवरती दोन्ही बाजूने चांगले भाजून घ्यायचे आहेत. रोडगे थोडेसे जाड असल्यामुळे त्यांना भाजायला थोडासा जास्तीचा वेळ लागतो व तसेच हे रोडगे आपल्याला अजिबातही कच्चे ठेवायचे नाहीत. कच्चे रोडगे खाल्ल्यानंतर पोट बिघडू शकते. तर इथे दोन्ही बाजूने रोडगे चांगले भाजले गेलेले आहेत. अशा प्रकारे सर्व रोडगे भाजून घेऊयात. तर अशा प्रकारे देवाला लागणाऱ्या नैवेद्यासाठी इथे आपले सात रोडगे तयार झालेले आहेत, तसेच भरीतही तयार झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा येत्या चंपाषष्ठीला अशा प्रकारे बाजरीचे रोडगे व वांग्याचे भरीत करून देवाला नैवेद्य दाखवू शकता. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.